नमस्कार मित्रांनो, MX मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, लाडक्या बहिणीचा 12वा हप्ता कधी येणार हा प्रश्न सर्वांना लाडक्या बहिणींना पडलेला आहे. मात्र याचं टेंटेटिव्ह उत्तर आज आपल्याला भेटू शकतं. याच्या मागचं कारण काय आणि मित्रांनो, 2100 रुपये खरंच ह्या हप्त्यात भेटणार का, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. मित्रांनो, बरेच दिवस झालं सोशल मीडियावर, यूट्यूबला बऱ्याच जणांनी व्हिडिओ टाकला आहे की लाडक्या बहिणीला 2100 रुपये मिळणार आहेत. हे खरं जरी असेल तरी आत्ताच मिळणार आहेत ही डेट मात्र अद्यापही स्पष्ट नाहीये. मुख्यमंत्र्याच्या निर्देशानुसार आतापर्यंत लाडक्या बहिणीची छाननी चालू आहे आणि यामुळे 2100 रुपयाचा हप्ता अजूनही पडेल याची कन्फर्म न्यूज अजूनही मुख्यमंत्री किंवा कोणत्याही सरकारी एखाद्या एजन्सीने दिलेली नाही. त्यामुळे लाडक्या बहिणीने ह्या गैरसमजात राहू नये की 2100चा हप्ता आज पडेल. मात्र असं असलं तरी लाडक्या बहिणीचा हप्ता वेळेवरच येणार आहे आणि तो कधी पडेल याची काही कारणे आपल्यापाशी आहेत. मित्रांनो, लाडक्या बहिणीचा 12वा हप्ता येणार असल्यामुळे लाडक्या बहीण उत्सुक जरी असल्या तरी 2100 रुपये मात्र नक्कीच सध्या तरी येणार नाहीत. मात्र अजूनही कधी येतील याचीही गॅरंटी आपल्याला नाही आहे आणि मुख्यमंत्र्यांनी तसं सांगितलेलं सुद्धा आहे. सध्या तरी डेटाचा वापर करून, AIचा वापर करून लाडक्या बहिणी ज्या चुकीच्या पद्धतीने फॉर्म दाखल करत आहेत, ज्या चुकीच्या पद्धतीने पैसे घेत आहेत, म्हणजेच तब्बल 11वा हप्त्यापर्यंत ज्या लाडक्या बहिणीनं चुकीचे फॉर्म दाखल करून पैसे घेतले त्यांचे पैसे कपात होत आहेत. आणि असेच पुण्यातही धक्कादायक प्रकार उघडकीला आलेला आहे. जवळपास 21-22 हजार महिला ज्या आहेत लाडक्या बहिणीतून कपात झालेल्या आहेत. ची कारणेही वेगळी आहेत. जसं की तुम्हाला माहीत आहे, लाडक्या बहिणीच्या नावावर काही नसू नये किंवा ती सरकारी नोकरदार नसू नये किंवा तिच्याकडे चारचाकी कार नसू नये. हा फक्त ट्रॅक्टर असू शकतं, ट्रॅक्टरला मान्यता आहे. मात्र या सगळ्या गोष्टी असल्या तरी लाडक्या बहिणीवर जे आहे आता नवीन एक 12व्या हप्त्याची आस बसलेली आहे आणि 12वा हप्ता कधी येणार आहे याबद्दल आपल्याला काही एक डिटेल आलेली आहे. मित्रांनो, 12वा हप्ता जून महिन्याच्या 20 तारखेपर्यंत येणार असल्याची आपल्याला समजत आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे PM किसान योजना. PM किसान योजनेचा 12वा हप्ता जे आहे 20 तारखेपर्यंत येणार आहे आणि आपण ऐकण्यातही आलेलं आहे की PM किसान योजनेसोबत नमो शेतकरी योजनेचा हप्तासुद्धा सोबतच येणार आहे. मग नमो शेतकरी आणि PM किसानचा 20 तारखेला जर हप्ता सोबत आला तर मात्र सरकारला लाडक्या बहिणीलाही 20 तारखेला पैसे द्यावे लागतील आणि लाडक्या बहिणीचाही टेंटेटिव्ह हप्ता 20 तारखेपर्यंत नक्कीच पडेल. याच्यामुळेच लाडक्या बहिणीचा जून महिन्याचा हप्ता 20 तारखेपर्यंत किंवा 20 तारखेच्याही अगोदर पडण्याची शक्यता आहे. कारण नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचा हप्ता आपल्याला पाहायला भेटतं की 20 तारखेपर्यंत येणार असून मग लाडक्या बहिणीचाही जून महिन्याचा हप्ता 20 तारखेपर्यंत पडणार असल्याचं समजलं जातं. यासोबतच मात्र त्या लाडक्या बहिणींना काळजी घ्यायची आहे ज्यांच्या नावावर चारचाकी वाहन आहे आणि ज्यांच्याकडे बाकीचे घर प्रॉपर्टी आहे त्यांचे नाव आज ना उद्या कपात होतीलच, यात काहीच शंका नाही आहे. ज्या लाडक्या बहीण खरोखरच गरीब आहेत, ज्यांच्या नावावर काहीच नाही आहे, त्यांना मात्र या योजनेचा लाभ कायमस्वरूपी भेटत जाणार आहे. मात्र एक गोष्ट प्रकर्षाने निदर्शनास येत आहे की सरकार दिवसेंदिवस लाडक्या बहिणीला जे आहे कठोर नियम लावत आहे. त्याचं कारणही तसंच आहे मित्रांनो, कारण आता सरकारच्या तिजोरीवर जे आहे मोठा परिणाम लाडक्या बहीण योजनेचा पडत असल्यामुळे इतर विभागातील पैसे वळवून सुद्धा लाडक्या बहिणीचे पैसे पुरवावे लागत आहेत. आणि यासोबतच आता सरकारने जसं जाहीर केलं की ₹2100 लाडक्या बहिणीचा हप्ता करायचा, तर त्यांना आज ना उद्या ₹2100 हप्ता जे आहे करावा लागेल. मात्र सध्याच त्यांची मनस्थिती छाननीची आहे. जितक्या होतील तितक्या लाडक्या बहिणी चुकीच्या पद्धतीनं ज्या अर्ज दाखल करून यामध्ये सामील झाले आहेत त्यांच्या पैशाची कपात झालेली आहे, ती वापस घेणे आणि लाडक्या बहिणीला या योजनेचा जे लाभ आहे ते सरळ मार्गाने देणे, ज्या खरोखरच गरीब आहेत आणि ज्या पूर्ण पात्र आहेत अशांनाच लाभ मिळणे. मित्रांनो, ही माहिती कशी वाटली? व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.